नमस्कार, मी vaishali तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आजची आपली रेसिपी आहे खानदेश स्पेशल वरण बट्टी, याला दाल बाटी देखील म्हटलं जातं. खुसखुशीत लेअरवाली घडीची बट्टी, चविष्ट फोडणीचं वरण आणि वरून साजूक तुपाची धार. मस्त मेनू आहे. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागात प्रत्येक ठिकाणची एक वेगळी अशी स्पेशालिटी किंवा खासियत असते. तर ही वरणबट्टी स्पेशली खानदेशात बनवली जाते. रेसिपी अगदी सोपी आहे, घरातल्याच साहित्यात झटपट तयार होते, चवीला अप्रतिम लागते. फक्त व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल किंवा माझा हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीला सुरुवात करूया. वरणबट्टी बनवताना सगळ्यात आधी आपल्याला वरणासाठी डाळ कुकरला लावायची आहे. त्यासाठी इथं मी अर्धी वाटी तूर डाळ घेतली आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी मूग डाळ घेतली आहे. इथे तुम्हाला अजून कुठली एखादी मसूरची वगैरे डाळ ॲड करायची असेल तर ती तुम्ही करू शकता. आता या दोनही डाळी आपल्याला छान स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहेत किंवा घेतलेल्या डाळींचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी जास्त देखील करू शकता. तर इथे ही डाळ मी दोन तीन पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घेतली आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. डाळ शिजण्यासाठी जेवढं पाणी लागेल तेवढं घालूया. त्याचबरोबर आता यामध्ये आपल्याला थोडासा हिंग टाकायचा आहे. त्याचबरोबर थोडीशी हळद देखील टाकायची आहे. हिंग घातल्यामुळे वरणाला चव छान येते. आता हा डब्बा आपल्याला कुकरमध्ये ठेवायचा आहे. कुकरच्या तळाशी मी एक ग्लासभर पाणी ओतलेलं आहे. यावरती झाकण ठेवूया आणि झाकण लावून मध्यम आचेवर कुकरला याच्या आपल्याला चांगल्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. एका साईडला गॅसवर कुकर होतोय तोपर्यंत आपण बट्टीचं पीठ भिजवायला घेणार आहोत. तर इथं मी हा एक डब्बा भरून गव्हाचं पीठ घेतलंय. आपलं नेहमीचं जे चपातीसाठी गव्हाचं पीठ वापरतो तेच घेतलेलं आहे. आता यामध्ये मी अर्धी वाटी बारीक रवा घालतीये. रवा घालताना लक्षात ठेवा बारीकच घालायचा आहे. खरं तर बट्टीसाठी थोडंसं जाडसर दळलेलं गव्हाचं पीठ वापरतात. आपलं गव्हाचं पीठ जाडसर दळलेलं नाहीये म्हणून मी इथं थोडा रवा वापरलाय. आता यामध्ये एक पाव चमचा आपल्याला ओवा घालायचा आहे. अशा पद्धतीने हातावर छान क्रश करून घालायचा. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता आपली बट्टी चांगली खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये आपल्याला कडकडीत असं गरम तेलाचं मोहन घालायचं आहे. तर इथं मी तेलाच्या किटली जी पळी असते त्या पळीनं दोन पळ्या तेल चांगलं गरम करून घेतलंय. आता हे कडकडीत गरम तेलाचं मोहन आपल्याला या पिठामध्ये ओतायचं आहे. तेल घातल्यानंतर सुरुवातीला थोडंसं चमच्याने मिक्स करून घ्यायचं. लगेच हाताने मिक्स करायचं नाही, नाहीतर हाताला चटका लागू शकतो. आता थोडंसं चमच्याने मी हे तेल सगळीकडे मिसळून घेतलंय, थोडं थंड झालंय. आता हे संपूर्ण पिठाला आपल्याला हे मोहन चांगलं चोळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं तेल चांगलं पिठाला चोळून घ्यायचं म्हणजे आपली बट्टी अगदी मस्त खुसखुशीत तयार होते. आता हे पीठ आपल्याला भिजवताना ते थोडंसं कोमट पाण्यात भिजवायचं आहे. अशा पद्धतीनं बघू शकता पीठ हातावर घेतलं तर याचा व्यवस्थित मुटका होतोय, म्हणजेच आपलं मोहन अगदी परफेक्ट झालेलं आहे.
आता आवश्यकतेनुसार कोमट पाणी घालून याची मस्त आपल्याला कणिक भिजवून घ्यायची. चपातीला ज्या पद्धतीनं कणिक भिजवतो तशीच भिजवायची आहे, जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही. पीठ मळताना ते अशा पद्धतीनं चांगलं मळून मळून घ्यायचं. तर इथं आपण चपातीला जशी कणिक भिजवतो तशीच मी कणिक चांगली भिजवून घेतली आहे. आता हे भिजवलेलं बट्टीचं पीठ आपल्याला एका भांड्यामध्ये काढून झाकून दहा मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचंय. बट्टीचं पीठ मळून झालंय. इकडे आपलं वरणही व्यवस्थित शिजलेलं आहे. दहा ते पंधरा मिनिटं आपलं बट्टीचं पीठ चांगलं भिजलंय. आता याचे एकसारख्या आकाराचे चा-, गोळे करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीनं बघू शकता मी चपातीच्या आकाराचे याचे गोळे करून घेत आहे. तर इथे या पिठाचे माझे चपातीच्या आकाराचे पाच गोळे बनवून झालेले आहेत. आता हा पिठाचा एक एक गोळा आपल्याला अशा पद्धतीनं लाटून घ्यायचा आहे. तर मी याची व्यवस्थित अशी चपाती लाटून घेतली आहे आणि याला थोडंसं तेल लावतीये आतून आणि अशा पद्धतीनं ही आपल्याला दुमडून घ्यायची आहे. बघू शकता दोन्ही साईडच्या कडा मी अशा दुमडलेल्या आहेत. पुन्हा आता ही एकावर एक याची अशी घडी घालत आहे. अशा पद्धतीनं बट्टी आपण बनवतोय, कारण काय होतं की याला छान लेयर्स पडल्या जातात. पुन्हा आतून मी थोडंसं तेल लावतीये. अगदी सोपी पद्धत आहे आणि याचा आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीनं गोळा करून घ्यायचा आहे. फोल्ड करताना लक्षात ठेवा, मी ती गोल आकारात फोल्ड करतीये. अशा पद्धतीनं जर तुम्ही बट्टी बनवली तर याला मस्त अशा घड्या पडतात आणि छान लेयर्सवाली आपली खुसखुशीत बट्टी तयार होते. आता याला हलक्या हाताने थोडासा गोल आकार द्यायचा आहे या पद्धतीनं, म्हणजे जेणेकरून याच्या आतमधल्या लेयर्स देखील तशाच राहतील. आता उरलेल्या सगळ्या पिठाचे मी याच पद्धतीनं असेच घडीचे गोळे बनवून घेणार आहे. तर इथं माझे सगळे घडीचे गोळे बनवून तयार आहेत. ते मी इडली पात्रामध्ये ठेवलेले आहेत. इडली पात्रामध्ये खाली एक ग्लासभर पाणी ओतलंय आणि त्यावरती हे सगळे गोळे ठेवलेत. आता झाकण लावून मध्यम आचेवर आपल्याला हे गोळे पंधरा मिनिटं वाफवून घ्यायचे आहेत. बट्टीचं पीठ गॅसवर उकड काढण्यासाठी ठेवलंय, तोपर्यंत आपण वरण फोडणीला देणार आहोत. तर ही जी डाळ शिजलेली आहे यामध्ये थोडंसं पाणी घालून ही डाळ आपल्याला व्यवस्थित रवीने घोटून घ्यायची आहे. आता आपण वरणाला फोडणी देणार आहोत. तर गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. त्यामध्ये तेलाच्या किटलीत जी पळी असते त्या पळीनं मी दोन पळ्या तेल घालून घेतेय. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये जाईल एक चमचाभर मोहरी. मोहरी छान तडतडली की जाईल एक चमचाभर जिरं. जिरं छान फुलू द्यायचं. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे सात ते आठ कढीपत्त्याची पानं. त्याचबरोबर मी दोन तीन हिरव्या मिरच्या घालतेय. याला मध्ये कट दिलेला आहे. मिरच्या अख्ख्याच घातल्यात, तुम्ही हवं तर तुकडे करून घातले तरी चालतील. त्याचबरोबर यामध्ये घालतेय मी बारीक चिरलेला लसूण. आता हे सगळं आपल्याला छान खमंग असं तेलावरती परतून घ्यायचं आहे. फोडणी चांगली परतायची म्हणजे वरणाला छान सुगंध येतो आणि चवही छान येते. लसूण मिरची चांगलं परतलं गेलंय. आता यामध्ये घालतीये बारीक चिरलेला कांदा. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक असा कट करून घेतलाय. कांदा चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. इकडे कांदा परततोय तोपर्यंत आपण साईडला बट्टी झाली आहे की नाही चेक करून बघूया.
तर अशा पद्धतीने यामध्ये आपल्याला टूथपिक घालून बघायचं आहे. टूथपिक जर व्यवस्थित क्लीन आली म्हणजेच आपली बट्टी व्यवस्थित वाफवली गेलेली आहे, बट्टीचं पीठ व्यवस्थित वाफवलं गेलंय. गॅस बंद करायचा आहे आणि ही साईडला थंड होण्यासाठी ठेवायची आहे. तर इकडे कांदा चांगला परतून झालाय. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक कट करून घेतलाय. थोडंसं परतून घेऊया. टोमॅटो चांगला परतलाय. आता यामध्ये आपल्याला घालायचे एक चमचाभर धना पावडर, एक चमचाभर लाल तिखट, पाव चमचा हळद. हळद आपण आधी वरणामध्ये घातलेली आहे. इथं मी एक चमचाभर फक्त लाल तिखट घालतेय आणि एवढ्याच मसाल्यात आपल्या वरणाला मस्त चव येते. याचबरोबर तुम्हाला इथं थोडासा कांदा लसूण मसाला जरी घालावासा वाटला तरी तुम्ही घालू शकता. तिखटाचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी जास्त करू शकता. तरी इथं मी सगळे मसाले चांगले तेलामध्ये परतून घेतलेत. टोमॅटोही चांगला एकजीव झालाय. आता यामध्ये आपल्याला शिजलेली डाळ घालायची आहे. तर डाळ घुसळत असतानाच मी यामध्ये पाणी देखील ओतलं होतं. आता आवश्यकतेनुसार आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. साधारणपणे मी एक ग्लासभर यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि बघू शकता खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, अशा कन्सिस्टन्सीचं आपल्याला वरण बनवायचं आहे. यावरती आपल्याला वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि एक सात ते आठ मिनिटं हे वरण चांगलं उकळू द्यायचं आहे. एका साईडला वरण उकळतंय तोपर्यंत आपण अशा पद्धतीने हे बट्टीचे गोळे कट करून घेऊया. थोडेसे थंड झालेत आणि एका गोळ्याचे आपल्याला बरोबर चार भाग करायचे आहेत. मस्त असे याला व्यवस्थित लेअर आलेले आहेत, बघू शकता. सगळ्या बट्ट्या कट करून झाल्यात, लगेचच फ्राय करून घेऊया. इकडे गॅसवर कढईमध्ये तेल चांगलं गरम होण्यासाठी ठेवलंय. तेल गरम झालं की यामध्ये या बट्ट्या सोडून घ्यायच्या आहेत आणि चांगल्या डीप फ्राय करायच्या आहेत. लो टू मीडियम फ्लेमवर एकसारखं हलवत मस्त सगळ्या बट्ट्या छान सोनेरी रंगावर डीप फ्राय करून घ्यायच्या आहेत. आणि इथं फ्राय करताना बघू शकता याचे मस्त असे लेअर सुटले जातात. तर इथं ही बट्टी बघा मस्त सोनेरी रंगावर फ्राय झाली आहे. त्याचबरोबर याला छान लेअर पडलेत, छान खुसखुशीत अशी झालेली आहे. काढून घेऊया आणि याच पद्धतीनं मी उरलेल्या सगळ्या बट्ट्या देखील डीप फ्राय करून घेणार आहे. आपलं फोडणीचं वरण देखील तयार झालेलं आहे. लगेचच गरमागरम सर्व करूया. तर इथं बनवून तयार आहे मस्त खमंग खुसखुशीत अशी घडीची बट्टी, त्याचबरोबर चविष्ट असं फोडणीचं वरण, वरून साजूक तूप. तर या पद्धतीने ही वरणबट्टी एकदा नक्की बनवून बघा, माझी खात्री आहे तुम्हाला नक्की आवडेल. त्याचबरोबर अगदी सोपी रेसिपी आहे. आता ही खायची कशी, तर मस्त बट्टी कुस्करायची, त्यावरती गरमागरम वरण ओतायचं, छान मिक्स करायचं, वरून साजूक तूप घालायचं आणि छान याचा आस्वाद घ्यायचा. तर या पद्धतीनं ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली आहे तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल vaishali Bagal किचनला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.